कॉम्रेड शरद पाटील जन्मशताब्दी महोत्सव राज्यव्यापी सांगता परिषद मुंबईतील दादर येथे संपन्न. संदेशभूमीचा समावेश ऐतिहासिक वास्तूंच्या यादीत होणार, अण्णा बनसोडेंचे प्रस्तावाचे निर्देश. धुळे शहरातील पूज्य सिंधी जनरल पंचायत भवन येथे पार पडला विद्यार्थी गुणगौरव सोहळा. आणि धुळे ते मुकटी दरम्यान रस्त्याची अत्यंत दुरावस्था, फागणे संघर्ष समितीचा आंदोलनाचा इशारा. कॉम्रेड शरद पाटील जन्मशताब्दी महोत्सव राज्यव्यापी सांगता परिषद मुंबईतील दादर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे दिनांक तेरा सप्टेंबर रोजी संपन्न झाली. सर्वोच्च न्यायालयाच्या ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट इंदिरा जयसिंग यांच्या हस्ते परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी भारतातील पहिल्या आदिवासी महिला कादंबरीकार कॉम्रेड नजूबाई गावित या होत्या. यावेळी मंचावर मामा जाधव, प्राध्यापक रामप्रसाद, सुभाष परदेशी, राजेंद्र भोसले मालेगाव, भगवान चित्ते येवला, कॉम्रेड अण्णा सावंत जालना, महादेव खुडे नाशिक, डॉक्टर वंदना महाजन मुंबई, सचिन बगाडे, दिनकर दळवी पुणे, राजीव जाधव, रवींद्र घोडराज, क्रांतिसिंह नाना पाटील अकादमी, महेश पेडणेकर सिंधुदुर्ग, कॉम्रेड दत्ता थोरात धुळे आदी मान्यवर उपस्थित होते. परिषदेसाठी महाराष्ट्रातील डाव्या परिवर्तनवादी चळवळीतील अभ्यासक, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्राच्यविद्यापंडित व सत्यशोधक मार्क्सवादी विचारवंत कॉम्रेड शरद पाटील यांच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त मुंबईसह महाराष्ट्रातील डाव्या परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या पुढाकारातून ही परिषद आयोजित करण्यात आली होती. परिषदेच्या उद्घाटन सत्राचं प्रास्ताविक कॉम्रेड सिद्धार्थ जगदेव यांनी केलं. मान्यवरांच्या हस्ते जनस्थान स्त्री राज्याची राणी शूर्पणखा यांच्या प्रतिमेचं अनावरण करून परिषदेचं उद्घाटन झालं. उद्घाटन सत्रात माकप महाराष्ट्र सरचिटणीस कॉम्रेड अजित नवले, वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखा ठाकूर, शेतकरी कामगार पक्षाचे नेते राजू कोरडे आणि राष्ट्र सेवा दलाचे अध्यक्ष राजा कांदळकर उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. दुसऱ्या सत्रात जात्यंतक लोकशाही क्रांती आणि कॉम्रेड शरद पाटील यांचं योगदान या विषयावर डॉक्टर उमेश बगाडे यांच्या अध्यक्षतेखाली परिसंवाद घेण्यात आला. या परिसंवादात डॉक्टर प्रदीप गोखले पुणे, डॉक्टर प्रमोद कुमार आदींनी सहभाग घेतला. तत्पूर्वी राज्यभरातून आलेल्या विविध समूहांनी क्रांतिगीते आणि जागरगीते सादर केली. या सांस्कृतिक कार्यक्रमात शाहीर संभाजी भगत यांनीही गीत सादर करून कार्यक्रमात जोश आणला. परिषदेच्या यशस्वीतेसाठी संयोजन समितीचे सिद्धार्थ जगदेव, किशोर जाधव, अंकुश कदम, राजीव जाधव, तुषार सूर्यवंशी, बाबूराव बनसोडे, दीपाली भालेराव, विजय वाघ व कॉम्रेड शरद पाटील जन्मशताब्दी महोत्सव समिती व स्थानिक संयोजन समिती मुंबई यांनी अथक परिश्रम घेतले.
ब्रिटिश इस देश में आए, उन्होंने कानून पास कर दिया, फॉरेस्ट एक्ट उन्नीस सौ उनतीस वगैरह, जिसमें लिखा गया था कि जितने भी फॉरेस्ट हैं वो ब्रिटिश सरकार के फॉरेस्ट हो जाएंगे। उनके नाम उन्होंने सब फॉरेस्ट अपने नाम कर दिए। इसी कानून के कारण से आदिवासी लोगों को अपना अपनी ज़मीन खो दी। उन्होंने अपनी ज़मीन इसी कारण से खो दी है कि जो ब्रिटिश आए थे उन्होंने पूरी फॉरेस्ट की ज़मीन अपने नाम कर दी और उसके बाद कोई ना फॉरेस्ट में कुछ कल्टीवेशन कर सकता था, ना कुछ ज़मीन, ना प्रोडक्ट निकाल सकता था। ये था इतिहास, ये है हमारा इतिहास। तो ये समझना बहुत ज़रूरी है कि ये इतिहास पॉलिटिक्स ने बनाया, ये इतिहास नहीं है, ये एक पॉलिटिकल स्ट्रैटेजी है। और जो मुझे लगता है कॉमरेड शरद पाटिल की जो लड़ाई थी, उन्होंने इस इतिहास को चुनौती दी और उन्होंने ये कहा कि ये कहाँ से ऐसे, ये कौन सा कानून है कि आदिवासी की ज़मीन सरकार के हाथ में चली गई। तब आप जब बता रहे थे कि उन्होंने ब्राह्मणिज्म को चुनौती दी, पूरा अपना आ, सोच विचार आ, लोगों का बदल दिया, उन्होंने साबित कर दिया कि जो ब्राह्मणिज्म की जो कहानी है ये एक कहानी है और कुछ नहीं है। और कहानी इसलिए है कि हम सत्ता में रहें और कुछ नहीं। तो इसी इस ये सब विचारों से हम लोगों ने ये केस किया। ये कोई मामूली केस नहीं है, ये मैं आपको बताना चाहूँगी। और मुझे खुद फिर तो हम जब निर्मल कुमार सूर्यवंशी नहीं रहे उसके बाद मेरा रिश्ता शरद पाटिल से भी इतना क्लोज नहीं था और मैं भी इस केस को बिल्कुल भूल गई। इस केस के रिकॉर्ड्स तो मेरे पास है भी नहीं, लेकिन जो एक चिंगारी उठती है अपने मन में, अपने दिमाग में, वो तो आज।
पाटलाचा विचार त्यांनी सामील व्हावं, पटत नसेल त्यांनी बाजू जावं.
हा पक्षाचा आज जो जी पिढी उभी राहते झेंडा असला पाहिजे, त्याचा त्याची नोंद असली पाहिजे. आपण कोणत्या विजयावर लढतो आहोत तसं चिन्ह पाहिजे आपलं, तसं चिन्ह पाहिजे. आणि जे त्या पक्ष किंवा इतर संघटना कोणत्या कोणत्या संघटना जर एकत्र येत असेल तर त्या शरद पाटलांचा विचार पटत असतील तर एकत्र या आणि चांगल्या पद्धतीनं वाटचाल करा, कारण याच्याशिवाय मार्ग नाही आहे. शत्रू वाढतोय, त्या शत्रूचा सामना करायचा असेल रेखा मॅडमने या ठिकाणी सांगितलं नाही कोण शत्रू कोण काय ते, तर या शत्रूंची लढावा लढायचं असेल तर शरद पाटलांचं साहित्य तुम्हाला उपयोगी पडेल, त्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. तर ते वाचा, ते साहित्य आपल्याजवळ एवढं आहे आणि त्या साहित्याबद्दल सुद्धा लिहिताना छापायला सुद्धा नकार देत होते. ते गवारी डाकरने छापलं म्हणून आज आपल्या हातात सापडलं आहे. बुद्धाचं साहित्य कुठे गाळ गेलं हे सांगत होते कापे. तसंच शरद पाटलांचं साहित्य सुद्धा कोणी गहाळ करू शकतो, त्याची खबरदारी तुम्हाला घ्यावी आणि त्या साहित्यावर विचार घेऊन पुढे चालावं लागेल. आश्रयांचा प्रश्न आहे, मला या ठिकाणी सांगावं असंही वाटतंय की इंदिरा जयसिंग मॅडम आहे आणि हा प्रश्न वनजमिनीचा होता. त्यावेळेस आमच्यामधल्या कार्यकर्त्या महिलांना बापाच्या मालमत्तेमधून नाकारलं होतं आणि नवऱ्याच्या मालमत्तेमधूनही नाकारलं होतं. भांडणं चालू होते तेव्हा आम्हाला कळलं की हे काय चाललंय. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल मांडला ना, त्यांना विरोध झाला आहे तेही माहीत आहे, परंतु हिंदू म्हणून ज्या महिला आहे त्यांना काय फायदा झाला की नाही झाला, त्याच्यामधून आदिवासींना वगळलं आहे. शरद पाटील अभ्यास केला, दिल्लीला गेले, तिथून पुस्तिका आणली आणि हिंदू कोड बिलामधून संविधानामधून आदिवासींना का वगळलं गेलं, आदिवासी महिलांना का वगळलं गेलं आहे. आणि याच्यासाठी कार्यकर्त्यांना सांगितलं मी फिरावं गाव फिरा, माझं नाव सर्व करा, सर्वे करा.
कॉम्रेड, जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड. तू शोषितांचा मुक्तीदाता, मापुवाचा तत्ववेत्ता, नरमरी तुझ्या पुढं भांडवली राजसत्ता. जय भीम कॉम्रेड, लाल कॉम्रेड जिंदाबाद कॉम्रेड.
लढण शिकवल, भिडण शिकवल, हक्कवादी म्हाताऱ्या तू भिडण शिकवल.
जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड.
संगती देऊन ज्योती अन भीमाला सुरुंग लावला जात पितृसत्तेला.
जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड. शेतीचा शोध मने बाईन लावला, दिग्नागाला घेऊन तर्क नवा मांडला. जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड.
असंतोष पेटला शेतकरी कामगारांचा, नाही सर तो मोर्चा नामांतराचा.
जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड. जात स्त्री दास्य अंत मार्ग हा विचारांचा, वारसा चालवितो लढा सत्य शोधकांचा. जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड. जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद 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 कॉम्रेड. धन्यवाद.
Mee Maharashtra न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra चॅनल. धुळे शहरातील संदेशभूमी ट्रॅव्हल्स बंगला ऐतिहासिक वास्तूंच्या यादीत समाविष्ट करण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी दिल्यानं जिल्ह्यातील जनतेनं आनंद व्यक्त केला आहे. धुळे येथील संदेशभूमी ट्रॅव्हल्स बंगल्याला सार्वजनिक बांधकाम विभागाचं रेस्ट हाऊस क्रमांक दोन या ऐतिहासिक वास्तूची मान्यता मिळविण्यासाठी तातडीनं प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी दिले आहेत. धुळे येथील संदेशभूमी ट्रॅव्हल्स बंगला वास्तूस ऐतिहासिक वास्तूंची मान्यता मिळण्यासाठी विधान भवन मुंबई येथे बैठक घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीला धुळे जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते या दूरदृश्य प्र- संवाद प्रणालीद्वारे तर मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी आणि धुळे येथील कृती समितीचे पदाधिकारी या बैठकीस प्रत्यक्ष उपस्थित होते. अण्णा बनसोडे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही वस्तू.
ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत मोलाची आहे. त्यामुळे तिचा ऐतिहासिक वास्तूत समावेश करण्याचा प्रस्ताव तातडीनं सादर करावा. या ऐतिहासिक वास्तूच्या जागेची कागदपत्रे संबंधित यंत्रणेकडून घेऊन ती अद्ययावत करून घ्यावीत. त्यानंतर सामाजिक न्यायमंत्र्यांच्या उपस्थितीत लवकरच बैठक घेण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी दिली. धुळेकरांसाठी ही बाब अभिमानाची असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींशी निगडीत हा ऐतिहासिक ठेवा वास्तूच्या रूपानं जतन करणं हे आपलं कर्तव्य आहे. पुढील पिढ्यांसाठी हा वारसा जतन करणं गरजेचं असल्याचंही बनसोडे यांनी यावेळी सांगितलं. संदेशभूमीचा समावेश ऐतिहासिक वास्तूंच्या यादीत करण्याचा निर्णय होत आहे. ही बाब धुळेकरांसाठी अभिमानाची असल्याचं संदेशभूमी संरक्षण व संवर्धन कृती समितीचे प्रमुख आनंद सैंदाणे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. या संदर्भात लवकरच सामाजिक न्यायमंत्री यांच्या उपस्थितीत पुढील बैठक होणार असल्याची माहिती आनंद सैंदाणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस महेंद्र शिरसाट, दादाभाऊ अभंग, पूज्य भंते आनंद थेरो, रवींद्र आघाव, विजय सूर्यवंशी, शोएब शेख आदी उपस्थित होते.
सभागृहामध्ये मीटिंग झाली आणि त्यामध्ये सम संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समितीची जे काही दोन हजार सतरापासूनची मागणी आहे त्या मागणीवर ही बैठक झाली आणि त्याच्यामध्ये समाज कल्याणचे मंत्रालयातील अधिकारी, बांधकाम विभागाचे मंत्रालयातील अधिकारी आणि धुळे सा सहाय्यक आयुक्त हे या बैठकीला उपस्थित होते. त्याचबरोबर या बैठकीला धुळे जिल्हाधिकारी मॅडम या देखील व्ही सीद्वारे या बैठकीत उपस्थित होते. त्याचबरोबर संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समितीच्या वतीने आम्ही सर्व म्हणजे मी अध्यक्ष पूज्य भंते आनंद थेरो, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय कैलासभाऊ चौधरी, महेंद्रदादा शिरसाट, त्याचबरोबर आव्हाड गड्डू पैलवान आणि विजय सुरजे असे मंडळी आम्ही कृती समितीच्या वतीने त्या ठिकाणी उपस्थित होतो. आणि त्या मिटिंगमध्ये आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांनी असा सूचना केली सर्व प्रशासनाला की लवकरात लवकर तुम्ही आठ दिवसाआत या सर्व जागेची मोजमाप करून या जागेला स्मारक बनवण्याकरता जो काही तांत्रिक अडचणी त्या सर्व दूर करून तुम्ही प्रस्ताव लवकरात लवकर सादर करावा. येत्या पंधरा दिवसात मी समाज कल्याण मंत्री यांच्याशी बैठक आपली लावून देईल आणि त्या सर्व जबाबदारी अण्णासाहेब बनसोडे यांनी घेतली. या कामी आम्हाला मार्गदर्शन जे लाभलं ते आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग अजितदादा गटाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक सुनील मगरे सर, कैलासभाऊ चौधरी आणि महेंद्रदादा शिरसाट, गड्ड्या पैलवान यांचे सर्वांचं आम्हाला मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळालं आणि लवकरात लवकर हे स्मारक या ऐतिहासिक धुळे नगरीमध्ये निर्माण होईल आणि या धुळे शहराचं मोठं नाव लौकिक संपूर्ण खानदेशमध्ये होईल, ही आजच्या दिनी मी आपल्या माध्यमातून सर्व सांगू इच्छितो. ही मीटिंग लावली त्याच्यामध्ये अण्णासाहेब बनसोडे असेल, जिल्हाधिकारी असेल, या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो.
Mee Maharashtra न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल. धुळे शहरातील साक्री रोडवरील कुमारनगर येथील पूज्य सिंधी जनरल पंचायत भवन येथे दिनांक तेरा सप्टेंबर रोजी विद्यार्थी गुणगौरव सोहळा पार पडला. शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्त पूज्य सिंधी जनरल पंचायत ट्रस्ट व भारतीय सिंधू सभा महाराष्ट्र प्रदेश युवा शाखेच्या वतीनं या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक माजी नगरसेवक गुलशन उदासी, प्रकाशलाल छेतिया, सुरेश कुंदनानी, किशोर डियालानी, मनोज डियालानी, धुरुकुमार लखवानी, देवा खिलवानी, पंकज दुलानी, रवी मोटवानी, रमेशलाल चंदानी, गुरुमुख वाच्छानी, उत्तम वाच्छानी, ठाकूर नानकानी, देवानंद नानकानी, परेश सुखिया, महेश गोदवानी यांच्यासह सिंधी समाज बांधव आणि विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
जय झूला. आज पूरी सिंधी जनता पंचायत ट्रस्ट भारतीय सिंधु सभा महाराष्ट्र प्रदेश युवा शाखा की ओर से आज हमारे जो सिंधी समाज के जो गुणवंत विद्यार्थी उनका सत्कार समारोह किया गया. टेंथ ट्वेल्थ में जो उन्होंने सेवन अबाव सेवेंटी फाइव परसेंट लाए, जो डॉक्टर बने, दो हज़ार चौबीस पच्चीस शिक्षण में वकील इंजीनियर बने, जिन्होंने सिविल इंजीनियर कंप्यूटर बने, उनका सबका सत्कार किया गया. आज इस प्रोग्राम में हमारे प्रमुख अतिथि के रूप में धुलिया महानगर के माजी सभापति सुनील ओ बैसाने, माजी नगर सेवक अशोक भाई नेलर, भगवान झूला मंदिर के अध्यक्ष प्रकाशलाल सेतिया, हमारे समाज कार्यकर्ता किशोर भाई डेलानी, उत्तम भाई वैशानी, नंदलाल जी घलानी, रमेश लाल चंदानी, मोहन भाऊ गोदानी आदि सभा के सभी बुजुर्ग सामाजिक कार्यकर्ता उपस्थित थे. और आज उनमें हमारे समाज की ओर से पेरेंट्स, उनके बच्चों के साथ उनके पेरेंट्स का भी सत्कार किया गया कि आगे जाके सिंधी समाज का नाम रोशन हो, उसका एक यही उद्देश्य है. धन्यवाद.
Mee Maharashtra न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल. धुळे शहरातून जाणारा सुरत नागपूर महामार्ग क्रमांक सहावरील फागणे गावाजवळ या महामार्गाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच नागरिकांना समजत नाही. गेल्या दहा वर्षांपासून या महामार्गाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. मात्र महामार्ग प्राधिकरण याकडे सर्रास दुर्लक्ष करीत असून या रस्त्यांवर गेल्या दहा वर्षांपासून अगदी संथ गतीनं काम सुरू आहे. त्यामुळे याचा फटका धुळे ते मुकटी दरम्यान असलेल्या गावांना बसत आहे. तसेच फागणे बाळापूर गावाला जोडणारा कोती नदीवरील पुलाची देखील मुदत संपली आहे. त्याची देखील लवकरात लवकर दुरुस्ती करून संबंधित महामार्गाचं काम त्वरित करावं, अन्यथा फागणे संघर्ष समिती तीव्र स्वरूपाचं जनआंदोलन उभं करेल, असा गंभीर इशारा महामार्ग प्रशासनाला निवेदनाद्वारे देण्यात आला. निवेदन देताना समितीचे प्रमुख तथा माजी सरपंच विलास चौधरी, शिवाजी अहिरे यांच्यासह फागणे संघर्ष समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज फागण्या बाळापूर परिसर संघर्ष व समन्वय समिती यांच्याकडून आपले धुळे ते नागपूर हायवेवर जे खड्डे पडलेले आहेत, विशेष करून अनवर नाला, बाळापूर आणि फागण्याचा नाला, फागण्या जो जोडणारा नाला आहे कोती नाला, याच्यावर विशेष मोठमोठे खड्डे पडले असून त्याच्यामधून खाली आपल्या नदीचे पात्र दिसते आणि आजूबाजूचे कटडसुद्धा पूर्णपणे तुटलेले आहेत. त्यावरून प्रवास करताना टू व्हीलरवाले काही वेळेस पडलेले, मोठमोठ्या ट्रकासुद्धा काही वेळेस कठडे तोडून खाली पडलेले आहेत. आणि आता यावर्षी पाऊस अत्यंत अत्यल्प झालेला आहे, तरी देखील हे खड्डे बुजवतात. हे जोपर्यंत ऑफिसला पोहोचत नाही परत खड्डे पडतात. रस्ता रस्त्याचे खड्डे का खड्ड्यात रस्ते हे देखील पब्लिकला कळत नाही. आणि गेल्या दहा वर्षापासून या नॅशनल हायवेचे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. या दहा वर्षामध्ये शेकडो जणांचा बळी गेला, पण या प्रशासनाला त्याचा काही सोयरे सुतक नाही आहे. ते त्यांच्या पद्धतीने हत्ती चले बाजार कुत्ते भुके हजार या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. पब्लिक लोक लोक मरो काही हो, त्यांच्या त्यांच्या मौज मस्तीमध्ये ते काम करतात. तर आज आम्ही अशी मागणी केलेली आहे की हा जो रस्त्यावर खड्डे पडलेले, खड्डे चांगल्या पद्धतीने बुजण्यात ये आणि जे आजूबाजूचे साईड पट्टे आहेत त्या साईड पट्ट्या पूर्ण भरून दोघी साईडला त्यात क्लिअर करणं आणि जो कोती नदीचा पूल आहे त्याची पण मुदत संपलेली आहे, तो सुद्धा नवीन बांधून चांगल्या पद्धतीने तयार करावा. तात्पुरता जे खड्डे वगैरे पडलेले आहेत ते चांगल्या पद्धतीने बुजवावे आणि नवीन जो बायपास हायवे तो त्वरित सुरू करावा, जेणेकरून वाहतूक सुरळीत होईल. काही वेळेस तिथं एक एक तास पुलावरून वाहतूक पुढे सरकत नाही आणि त्यामुळे पूर्ण ट्रॅफिक जाम होते, त्याचा परिणाम गावावर होतो.
Mee Maharashtra न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल.